तुझा करेक्ट कार्यक्रम मी लवकरच करणार आहे असं म्हणल्यावर ते सुद्धा एकदम चाच पडले आणि आश्चर्यात पडले की पाठीमागं ईडी लावतील का, मला पक्षात घेतील का, अजून माझ्या विषयी माझ्या पक्षांतर्गत मध्ये कुरबुरी लावतील, कुजबुजी लावतील, जे काही विषय असायचे ते असतील. मित्रांनो, विषय किती गंभीर आहे पण तो सहज हाताळला गेला. परंतु मला चर्चा याच्यासाठी करायची आहे की सत्ताधारी पक्ष काही लोकांना हाताशी धरून, काही लोकांना त्या ठिकाणी सोबत घेण्यासाठी दुसऱ्या पक्षाच्या लोकांना कसं दबाव टाकून फोडतायत, कसं त्या ठिकाणी काहीतरी प्रेशर त्या ठिकाणी देऊन, सारखं मिसकॉल देऊन, सारखं त्यांना छळायला लावून त्या ठिकाणी त्यांना आपल्याकडे ओढून घेतायत. कारण राज्यसभेच्या मागच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल नंतर विधान परिषद होती, ज्या काँग्रेसच्या सहा आमदारांनी काँग्रेसला सोडून भाजपच्या बाजूनी मतदान केलं होतं, तिथं एक राज्यसभेचा आणि एक विधान परिषदेचा म्हणजे एक खासदार आणि एक आमदार पाडला गेला. ती सहा लोक अजूनही महाराष्ट्राच्या समोर काँग्रेसने आणली नाहीत, लक्षात ठेवा. याच्यावर कुणी चर्चा करत नाही, याच्यावर चर्चा जाणीवपूर्वक याच्यासाठी होत नाही, खरं समोर ये. पण या सगळ्या लोकांना कोणी फसवलंय, या सगळ्या लोकांना कोण घाबरवतंय, या लोकांच्या पाठीमागे ईडी लावणार आहेत का, ही लोक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत का, ही लोक कुणाला घाबरून त्या ठिकाणी काम करतायत, त्याचं उत्तम उदाहरण आजपर्यंत दोन पक्ष फोडले, बरेच नेते ईडीला घाबरून चौकशा सुरू आहेत, सकाळी सकाळी ते दारात येऊन उभे राहायचे म्हणून घाबरून भाजप सोबत किंवा भाजपमध्ये गेले. जाण्याबद्दल माझं काहीच दुमत नाही, मला कुणाचे पक्ष फोडले किंवा कुणाचे नेते फोडले याच्याशी काहीच देणं घेणं नाही. काल परवा एक ट्रायल व्हिडिओ आली जी प्रचंड व्हायरल झाली. मला सुद्धा तरुण नेता म्हणून त्यांना त्यांचा मी एक रिस्पेक्ट करत होतो. दोन्हीही नेते महाराष्ट्रासाठी म्हणजे महत्वाचे आहेत, मग ते विश्वजित कदम साहेब असू द्या किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या. वैचारिक वाद किंवा पक्षीय अभिनिवेश चालत राहील, परंतु त्यांच्यामध्ये जी काही चर्चा झाली ती मात्र एक तरुण म्हणून किंवा मला ती फार गंभीरतेने मी त्याच्यावर विचार केला. काहीतरी काम आहे, आपल्या राज्याचे सुप्रीम नेते आहेत आणि विश्वजित कदम सुद्धा एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, आमदार आहेत, वडिलांचा एक राजकीय फार मोठा चांगला वारसा आहे. पतंगराव कदमांनी या महाराष्ट्रासाठी खूप काही दिलंय, खास करून सांगली जिल्ह्यासाठी किंवा पश्चिम महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी खूप काही दिलंय. सांगलीतल्या त्यांच्या आटपाडी आणि तिकडच्या लोकांसाठी तर पतंगराव कदम साहेब देवाच्या स्थानी आहेत. हजारो लोकांना त्यांनी म्हणजे रोजगार, उद्योग, व्यवसाय, नोकरी सुद्धा दिलेली आहे. आणि त्याच जीवावर विश्वजित कदम हे पुणे लोकसभा जिंकू शकले नाहीत, परंतु त्यांची विधानसभा मात्र त्या ठिकाणी ते जिंकू शकले. त्याच विश्वजित कदम साहेबांचं काहीतरी काम किंवा सहज भेटल्यामुळं ते देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस चालले होते ते पाठीमागून त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी ती संवाद साधण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणाले, काय विश्वजित, तुझाही कार्यक्रम करतो मी लवकरच. ते अचानक गडबडले, हसले. त्यांचा चेहरा कदम साहेबांचा जो काही जाणवत होता तो मी वाचला आणि माझ्या लक्षात आलं की कदाचित राजकीय पुढाऱ्यांमधली, राजकारण्यांमधल्या दुसऱ्या फळीला सुद्धा कदाचित फडणवीस साहेब वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आपल्या पक्षाकडे ओढण्याचा प्रयत्न करत आहेत, ते कुठल्याही मार्गाने. कारण तुम्हाला माहिती आहे, अविनाश भोसले जे पुण्यातले फार मोठे बिल्डर आहेत आणि ज्यांचं साधं कंत्राटदार म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली होती, आज फार मोठे ते उद्योगपती आहेत, बिल्डर आहेत, ज्यांचे स्वतःचे हेलिकॉप्टर आहेत, जे स्वतः रोज फिरण्यासाठी हेलिकॉप्टरनी महाबळेश्वर असेल किंवा कुठेही असेल सहज फिरायला जातात, वॉकिंगला जातात हेलिकॉप्टरने. तुम्ही तर विचारच करू शकणार नाही. त्यांचे जावई कोण आहेत माहिती आहे का? त्यांचे जावई आहेत विश्वजित कदम साहेब. आणि ते पूर्वी युवक काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष होते. सहज तुम्ही त्यांना भेटू शकत नाही, सहज संवाद साधू शकत नाही. माझं एक काम होतं म्हणून मी त्यांच्या भारती भवनला गेलो होतो.
आणि तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या संभाजी ब्रिगेड स्टाईलनं जातो, त्यांचे पीए तर त्या मधमाशासारखेच अंगावर येतात. विश्वजित कदमांना कधीच तुम्ही भेटू शकत नाही, सामान्य लोकांमध्ये ते कधीच मिसळू शकत नाही. हा एक त्यांचा एक फार मोठा वारसा आहे. जे पतंगराव साहेबांचं कनेक्शन होतं सामान्य लोकांसोबत, तसं कदाचित यांचं नाही आणि नसेल सुद्धा. अपॉइंटमेंट घ्यावं लागते म्हणे त्यांना भेटायला, जसं काय राज्याचे फार मोठे मंत्री आहेत किंवा राज्याचे फार मोठे नेते आहेत, आमदार आहेत ना, लोकांना नाही भेटणार. आणि तेही आम्ही सुद्धा एक पदाधिकारी, आम्ही सुद्धा काय